च्या मनात एक धाकधूक निर्माण झाली आहे. कोण असेल, कुणाचा असेल महापौर, कुणाची असेल सत्ता मुंबई महानगरपालिकेवरची. आणि ग्राउंड झिरोवरून या सगळ्याचं वार्तांकन केलेले आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत असणार आहेत. आकडा काय, कुणाचा आकडा काय, कोण काय दर्शवत आहे, एक्झिट पोल पासून सगळीकडे अंदाज वर्तवायला गल्लीपासून दिल्लीपर्यंत आकड्यांची आकडेमोड सुरू झालेली आहे आणि हीच आकडेमोड आपण सुद्धा करणार आहोत. आणि या टेबलवर असणारा हा जो बाउल आहे, या बाउलमध्ये हे आकडे कैद होणार आहेत. पुढच्या काही वेळामध्ये हे सगळे प्रतिनिधी ज्यांनी ग्राउंड झिरोवरून हे सगळं रणधुमाळी बघितली, ही निवडणूक पाहिली आणि ग्राउंड झिरो आज दिवसभर जेव्हा मत पडत होतं तेव्हा पोलिंग बूथ वरून जाऊन त्याचा अंदाज घेऊन आलेले आमचे हे सगळे प्रतिनिधी आपला अंदाज देणार आहेत आणि तो अंदाज तुमच्या समोर पुढच्या काही वेळात ठरणार होता. त्याची कारणं काय, हे सगळं काही, कारण मुंबईकरांची आजची रात्र धाकधुकीत जाणार आहे, आकडेमोडीत जाणार आहे आणि हीच आकडेमोड आपण सुद्धा करणार आहोत. हा एक्झिट पोल एक्झॅक्ट होतो का हे पाहावं लागेल, उद्या कळेल. पण माझ्या सहकाऱ्यांना मी विनंती करतो की एका एकाने इथे यायचंय आणि मला माहित नाही, कुणालाच माहित नाही त्यांच्या मनात काय आकडे, त्यांनी काय हे केलेलं आहे, पण त्यांना विनंती आहे की आपला एक एक आकडा, त्यांचा जो एक्झिट पोल आहे याच्याबद्दलचा, तो त्यांनी इथं टाकायचा आहे आणि मग तो महाराष्ट्राच्या समोर आपण टाकूया. Ladies first.
म्हणजे अ, विलास, इतके दिवस जे आपले या सर्व प्रतिनिधींनी अ, हा <clears throat> ही निवडणूक कव्हर केली त्याच्या अनुभवाच्या जोरावर.